तर लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात मुख्यमंत्री साहेबांनी काय माहिती दिलेली आहे, काय बैठकीत निर्णय झालेले आहेत, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि तुमचा तिसरा टप्पा कधीपर्यंत जाहीर होणार आहे, तारीख आलेली आहे, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन माहिती आणि नवीन व्हिडिओ तुम्हाला लगेच भेटत राहतील. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, सोलापुरात चौदा सप्टेंबर या ठिकाणी बघा, या चौदा सप्टेंबरला कार्यक्रम झाला, तर या कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमामध्ये तुम्हाला बघा तिसरा हप्ता जो आहे तो वाटप होऊ शकतो किंवा या कार्यक्रमाच्या अगोदर जसं आपण पाहिलं की असेल की पहिला हप्ता जो आहे तुम्हाला सतरा ऑगस्टला मिळालेला होता. बघा, पहिला हप्ता सतरा ऑगस्ट तो त्या ठिकाणी महिलांसाठी पहिला राज्यस्तरीय निधी मेळावा या पुण्यामध्ये झाला. तर सतरा ऑगस्टला त्यावेळी तुमचे काही पैसे चौदा ऑगस्टला पासून यायला लागले, म्हणजेच अगोदर कार्यक्रम घेतला होता आणि नंतर तुमचे पैसे जमा झालेले होते. परंतु बघा, चौदा ऑगस्टपासून ते एकोणीस ऑगस्टपर्यंत सर्व बँक खात्यात पाठवले झाले पैसे पाठवलेले होते. त्यानंतर दुसऱ्या हप्त्याचे पैसे बघा कोणकोणत्या महिलांना केव्हा भेटले होते. बघा, दुसऱ्या हप्त्याचे पैसे तुमचे एकोणतीस, तीस आणि एकतीस ऑगस्टला या दुसऱ्या हप्त्याचे तिन्ही हप्त्यांचे पैसे तुम्हाला मिळाले होते. परंतु बघा, एकतीस ऑगस्टनंतर नागपूर येथे कार्यक्रम होता आणि कार्यक्रमाच्या दोन दिवस अगोदर पैसे मिळालेले होते लाडक्या बहिणींना. तर बघू शकता की आता सप्टेंबरमध्ये तुमचा तिसरा हप्ता तिसरा हप्ता जो आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात बघा तुमचा वाटप केला जाणार आहे आणि त्यामुळे जे काही तुम्हाला मिळणार आहेत तर चौदा सप्टेंबरच्या अगोदर पण मिळू शकतात. बघा, चौदा सप्टेंबर अगोदर पण तुम्हाला खात्यामध्ये पैसे जमा होऊ शकतात. आणि महिला सशक्तीकरण अभियान अभियानांतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या वचनपूर्ती कार्यक्रमाचा चौदा सप्टेंबरला सोलापूरमधील होम मैदानावर कार्यक्रम होण्याचे निश्चित झालेले होते. तर बघू शकता की लाडकी बहीण योजनेच्या या चौदा सप्टेंबरमध्ये जर कार्यक्रम झाला तर आजपासून चार दिवस पैसे येण्यास सुरुवात होईल. तर बघा, मुख्यमंत्र्यांनी इथं माहिती दिलेली आहे. तर चौदा सप्टेंबरपासून म्हणजे चार दिवस पुढे तुम्ही बघू शकता. आणि भरपूर महिला आहेत, त्या महिलांना पैसे मिळण्याआधीच पैसे मिळण्या बघा, ज्या महिला आहेत त्या बहुतेक महिला पैशांची वाट बघत आहे आणि बै बहुतेक महिलांना पंधराशे रुपये आपल्याला मिळणार आहेत. असे म्हणजे या महिन्यात आता तुम्हाला पंधराशे रुपये जमा होणार आहे आणि त्यांच्या महिलांच्या अगोदर तीन हजार रुपये मिळाले होते. जवळपास बघा एक कोटी एकोणसाठ लाख महिलांना या को निधीचं वाटप झालेलं आहे आणि तुम्हाला जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे एकूण तीन हप्त्यांचे पैसे साडेचार हजार रुपये तुम्हाला मिळणार आहेत, ज्या ज्या बहिणींना अगोदर मिळाले नाहीत. तर बघू शकता की एकतीस ऑगस्टच्या अगोदर जे झाले किंवा एकतीस ऑगस्टनंतर ज्या बहिणींचा अर्ज मंजूर झालेला होता त्या सर्व महिलांना चार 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 हजार पाचशे रुपये मिळणार आहेत, जे काही पैसे आहेत, असे मुख्यमंत्री साहेबांनी आपल्याला सांगितलेले आहे. तसेच बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात बघा चौदा सप्टेंबरला हा जो काही कार्यक्रम आहे तो सोलापूरमध्ये होम मैदानावर होण्याचे असल्याचे निश्चित देखील झालेले आहे. त्याच दिवशी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार आणि कौशल्य रोजगार उद्योजकता नाविन्यमंत्री मंगल प्रसाद तर अशा प्रमुख उपस्थितींची या कार्यक्रमाला होती. तर त्यांनी सांगितलेले आहे की तुम्हाला आता चौदा सप्टेंबरनंतर चार पाच दिवसानंतर तुम्हाला पैसे येण्यास सुरुवात होऊन जाईल. म्हणजे चौदा सप्टेंबरनंतर तुम्हाला पैसे मिळाय हप्ता तिसरा हप्ता मिळायला सुरुवात होऊन जाईल असे मुख्यमंत्री साहेबांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. तर कार्यक्रमादरम्यान आता मुख्यमंत्री साहेब म्हणाले की आम्ही लाडक्या बहिणींना ज्या ज्या बहिणींना पैसे मिळालेले आहेत तर आम्ही भेट द्यायला येणार आहोत असे पण मुख्यमंत्री साहेबांनी म्हटलेले आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही समजलं असेल नसेल कमेंट बॉक्समध्ये विचारा. तर बघा, माननीय मुख्यमंत्री साहेबांनी म्हटलेले की आम्ही घोषणा केली होती महत्त्वाची लाडकी बहीण योजनेमधील लाभार्थी महिलांच्या मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब घरोघरी जाणार आहेत आणि स्वतः मोहीम घराघरात जाऊन कुटुंबांना भेटी देणार आहेत आणि प्रत्येक कुटुंब हे लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळालेला आहे असे मुख्यमंत्री साहेबांनी म्हटलेलं आहे. तर बघू शकता की लाडकी बहीण योजनेच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महत्त्वाची माहिती आणि अपडेट दिलेली आहे. जर तुम्हाला काही शंका असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह.